नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
महिलांनो, गळ्यातील दागिने सांभाळा. महिलांच्या गळ्यातील सौभाग्याचं लेणं मंगळसूत्र असो, सोनसाखळी असो किंवा इतर दागिने, सोन्याच्या वाढत्या किमतीमुळे चोरट्यांची यावर नजर पडते. अगदी वर्दळीच्या ठिकाणी चोरटे हातोहात दागिने लांबवून पोबारा करतात. गेल्या 8 महिन्यात जिल्ह्यात चेन स्नॅचिंगच्या 24 घटना घडल्यात. त्यातील 10 गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आलंय. आता नवरात्रोत्सव सुरू होत असून दसरा, दिवाळी काही दिवसांवर येऊन ठेपल्यात. या दिवसात अशा घटना वाढण्याचा धोका असतो. त्यामुळे खबरदारी घेतल्यास किमती दागिने सुरक्षित राहू शकतात. शहरासह ग्रामीण भागातही चोरट्यांचा वावर. गेल्या 8 महिन्यात चेन स्नॅचिंगच्या 24 घटनांची नोंद जिल्ह्यातील पोलीस ठाण्यामध्ये झाली आहे. यातील केवळ ठराविक गुन्ह्यांची उकल झाली. शहरासह ग्रामीण भागातही चोरट्यांचा वावर वाढला आहे. शेतात जाणाऱ्या महिला, सायंकाळी फिरण्यासाठी बाहेर पडलेले वृद्ध, आठवडी बाजार, बसस्थानकातील गर्दीत चोरट्यांकडून दागिने लंपास केले जातात. सोन्याचा दर प्रतितोळा 75,000च्या वर गेलाय. किमान 1.5-2 तोळ्याचा दागिना चोरट्यांच्या हाती लागला तरी लाख ते 1.5 लाख रुपयांचा फटका बसतो. शिवाय भीतीनं गाळून होणारा शारीरिक मानसिक त्रास वेगळाच असतो. नवरात्रोत्सव, दसरा, दिवाळी आणि त्यानंतर सुरू होणाऱ्या लग्नसराईत चेन स्नॅचिंगच्या घटना वाढण्याचा धोका असतो. असे प्रकार टाळण्यासाठी महिलांनी सार्वजनिक ठिकाणी दागिन्यांचे प्रदर्शन करू नये. गळ्याभोवती रुमाल बांधावा. मॉर्निंग वॉक किंवा सायंकाळी फिरण्यासाठी बाहेर पडताना अनोळखी व्यक्ती जवळ येताच सावधानता बाळगावी. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके म्हणाले की गस्त आणि रेकॉर्डवरील चोरट्यांवर पोलिसांची करडी नजर असल्यानं गुन्हे रोखण्यात यश येत आहे. घडलेल्या गुन्ह्यांची उकल करून मुद्देमाल परत मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.